नमस्कार मित्रांनो, मी सागर कासारे आपले स्वागत करतो दक्ष ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक स्वतंत्रतेसाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधार करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास महाराष्ट्र शासनाने अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मान्यता दिली. या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे असा आर्थिक लाभ डी बी टीद्वारे देण्यात येणार आहे. मित्रांनो, तर डी बी टी लिंक आहे की नाही हे कसं चेक करायचं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम मित्रांनो, ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये माय आधार असं टाईप करायचं आहे. माय आधार टाईप केल्यानंतर खाली एक साईट दिसेल मित्रांनो आधारची, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस दिसेल मित्रांनो. त्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इनमध्ये आपल्याला आपला आधार नंबर विचारला जाईल, आधार नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली कॅप्चा दिसेल मित्रांनो, कॅप्चा टाकायचा आहे. आणि log in with O T P या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी पाठवला जाईल, तो ओ टी पी इथे फिल करायचा आहे आणि लॉग इनला क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो आपण बघू शकतो इथे लॉग इन झालेलं आहे. तर खाली यायचं आहे, स्क्रोल करायचं आहे. इथे मित्रांनो बँक सीडिंग स्टेटस असा ऑप्शन दिसेल तुम्हाला, पाच नंबरचा ऑप्शन, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो इथे तुमचं डिटेल्स येऊन जाईल की तुमचं कुठल्या बँकेमध्ये डी बी टी लिंक आहे ते तुम्हाला लगेच कळून जाईल. तर ही होती मित्रांनो आजची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.